नमस्कार. बऱ्याच महिलांच्या बाबतीत हा प्रश्न आहे की त्यांचे मुलं अभ्यासाला बसत नाही किंवा तुम्हाला जितका मुलांच्या अभ्यासाचा सिरियसनेस आहे तितके मुलं तो अभ्यास सिरियसपणे घेत नाही आहे. यावर काय सोल्युशन आहे? खूप वेळेस आपल्याला असं वाटत असतं की आपल्या मुलांनी शिकावं, त्यांनी चांगला अभ्यास करावा आणि मुलं प्रयत्न पण करत आहेत, पण मुलं मागे का पडत आहेत? कारण की जो सिरियसनेस तुम्ही दाखवत आहात तितका तुम्ही तो व्यवस्थितरित्या पार पाडत आहात का? त्यासाठी तुम्ही एफर्ट्स काय घेतायत? म्हणजे मला इथे सगळ्या महिलांना एक गोष्ट ही सांगायची आहे की मुलांना 24 तास फक्त अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर म्हणून मुलं अभ्यास करत नाही, हे सगळ्यांनी समजून घ्यायला हवंय. एक योग्य असं नियोजन मुलांच्या दिवसाचं करणं खूप गरजेचं आहे. प्रॉपर मुलांना 1 तासाचाच अभ्यासाला घेऊन बसणं आणि त्यामध्येच मुलांना व्यवस्थितरित्या शिकवणं हे खूप झालंय. तर तो प्रकार आपण कशा पद्धतीने आपण मुलांना करू शकतोय त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगायला आलेली आहे. म्हणजे बघा, मुलांना फक्त 1 तास अभ्यासाला घेऊन बसायचं आणि बाकी तुम्हाला अदर ॲक्टिव्हिटीजमधनं मुलांना शिकवायचं आहे. मी जसं नेहमी महिलांना सांगत आलेली आहे की प्रत्येक महिलेला, प्रत्येक एका आईला इंग्लिश येणं अतिशय गरजेचं आहे. तर ते का गरजेचं आहे? कारण की तुमचे मुलं इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जात आहे आणि मुलांचा अभ्यास तुम्ही त्यांच्याशी बोलत बोलत सुद्धा घेऊ शकतात. जसं की तुम्हाला तुमच्या मुलांना बघा, उठ, ब्रश कर, लवकर आवर, दप्तर घेऊन जायचं आहे, तू दप्तर भरलंय का, शाळेत मस्ती करू नको, शाळेतून आल्यावर दप्तर त्याची जी जागा आहे तिथे ठेवून दे, तुझा ड्रेस नीट घडी करून ठेव, आज शाळेत काय शिकवलं, या सगळ्या गोष्टी इंग्लिशमधून बोलता येत आहेत का? जर तुम्ही तुमच्या मुलांशी मराठीतून कन्व्हर्सेशन करत आहात तुमचे मुलं ऑटोमॅटिक मागे खेचले जात आहेत, मुलांचा कॉन्फिडन्स कमी होतोय. मग मुलांना काय करावं लागतंय? मुलांचा एक्स्ट्रा अभ्यास कशामध्ये वाढत आहे? तर तो इंग्लिश शिकण्यामध्ये वाढत आहे. म्हणून मी महिलांना सांगत असते की प्रत्येक महिलेने इंग्लिश शिकणं गरजेचं आहे. प्लीज ह्या गोष्टीचा सिरियसनेस ओळखून घ्या. जर तुम्ही इंग्लिश शिकलात तर तुम्ही मुलांशी बोलता बोलताच त्यांचा अभ्यास घेऊ शकतात. मुलांना एक्स्ट्रा त्यामध्ये एफर्ट्स द्यायची गरज नाही राहणार आहे. भरपूर जणांचे मुलं ट्युशनला जात आहेत आणि प्लीज तुम्ही तुमच्या ज्या ट्युशन्स आहेत त्या एकदा सगळ्यांनी चेक करून घ्या. भरपूर ठिकाणी ट्युशनमध्ये हाच इश्यू होत असतो की बिलकुल बघायला गेलं तर पहिलीपासून तर सहावी सातवीपर्यंतची मुलं एकाच क्लासमध्ये बसवले जात आहेत आणि त्यांच्याकडनं बरीचशी फी घेतली जाते, असं पण खूप ठिकाणी होत आहे. आणि मुलांना व्यवस्थित शिकवलं नाही जात, फक्त रट्टा मारून लिहायला लावतायत. तसं लिहायला तर आपण पण मुलांना लावू शकतोय. एका आईने मुलाचा अभ्यास योग्य रीतीने घेणं खूप गरजेचं आहे. बघा महिलांनो, मी अगदी साधी गोष्ट तुम्हाला सांगते. मी जेव्हा पण माझ्या मुलींचा जर स्टडी आपण घ्यायला विचार केलाय, रोजचं एक पेज मुलांना प्रॉपर शिकवा. त्यासाठी तुम्ही काही शिका, तुम्ही त्याचा थोडा अभ्यास करा. जो आजचा मुद्दा असेल, जसं आता काल माझ्या मुलींना मी शिकवलं, तर काल माझ्या मुलींचा एक सब्जेक्ट होता शिकवण्यामध्ये आणि तो होता मार्केट.
तर मी माझ्या मुलींना रेग्युलरली मार्केटला घेऊन जाते आणि रेग्युलरली मार्केटमधले जे भाज्या आहेत त्याचे नावं मी त्यांना ऑलरेडी इंग्लिशमधून सांगून दिलेले आहेत. कशा पद्धतीने आपण बोलायचं आहे, किती पैसे दिल्यावर किती पैसे रिटर्न घ्यायचे, हे प्रॅक्टिकली मुलांना नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. मुलांना अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी घेऊन जाणं आणि त्यांना त्या गोष्टीचं नॉलेज दिलं की काल माझ्या मुलींना जेव्हा मी मार्केट हा त्यांचा लेसन शिकवायला गेली तर तेव्हा त्यांना कुठली एक्स्ट्रा गोष्ट शिकवण्याची गरज नाही पडली, कारण की त्यांनी डोळ्यासमोर पूर्ण मार्केट आणलेला होता. इतका फरक पडतोय एका आईला शिकण्याचा. ज्या पण महिलांना इंग्लिश शिकायचं असेल त्यांनी प्लीज आयडियलिस्टिक अकॅडमीमध्ये, म्हणजे आमच्याकडे इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस महिलांसाठी उपलब्ध आहे, प्लीज त्याकडे नीट लक्ष द्या आणि त्या क्लास करण्याचा विचार करा, कारण की आपल्याला घराबाहेर जाऊन क्लास करणं शक्य नाही. बऱ्याच महिला हट्ट करत असतात, बाहेर जायचंय, बाहेर क्लास लावायचा आहे. सर्वात प्रथम गोष्ट, तिथे तुम्हाला इंग्लिशमधून इंग्लिश शिकवलं जाते आणि इंग्लिशमधून इंग्लिश शिकवायला सुरुवात केली की तिथेच कॉन्फिडन्स लो होतो. तुम्हाला जर तिथे मराठी कन्व्हर्सेशन थोडंही नाही मिळालं तर प्रॉब्लेम होईल. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या घरी जर काही कार्यक्रम असला, पाहुणे आले, अचानक काही गोष्टी झाल्या तर तुम्हाला तिथे क्लास बुडवावा लागतो, जो की दुसऱ्या दिवशी रिपीट नाही होत. पण तसं तुमचं इथे नाही होत, इथे तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा मिळतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, येण्या जाण्याचा त्रास वाचतोय. रेकॉर्डेड व्हिडिओ मिळाल्यामुळे तुम्हाला केव्हाही वाटेल तेव्हा बघता येते, रिपीट करून करून बघता येते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. आणि तसंच तुम्ही जशा पद्धतीने, अगदी मी अशा महिलांना सुद्धा म्हणेल की ज्यांना काहीच येत नाही त्यासुद्धा इथे ॲडमिशन घेऊ शकतायत, कारण की तिथून तुम्ही सुरुवात केली की तुम्हाला हे पण कळतंय. महिलांनी म्हणजे आईनी इंग्लिश शिकण्याचा फायदा हा आहे की आईला हे कळतंय की आपण मुलांना कसं शिकवायचंय जेव्हा त्या स्वतः शिकतात. आणि ही गोष्टीची कमतरता खूप महिलांमध्ये दिसते. बऱ्याच महिलांना मी बघते, ॲक्च्युली इथे कितीक महिला अशा असतील बघा, तुम्हाला तुमच्या मुलांचे नोटीस बोर्ड वाचता येत नाही, डेली डायरीमधून तुमच्या मुलांना काय नोट्स येते ते वाचता येत नाही. आजकाल बरेच सगळ्या शाळांमध्ये व्हॉट्सॲप ग्रुप तयार झालेले आहेत, त्या ग्रुपवर काय आलेलं आहे ते तुम्हाला वाचता येत नाहीये. आणि जर तुम्ही आज असे आहात तर मुलांचे प्रॉब्लेम्स वाढत आहेत आणि ते ह्याचमुळे वाढत आहे, कारण की घरामधून त्या गोष्टींची कमी होत आहे. म्हणून जर तुमच्या पण घरी हे प्रॉब्लेम्स असतील तर महिलांना ते शिकणं गरजेचं आहे. चला आता आपण ह्या विषयावर येऊया पुन्हा की मुलांना अभ्यास कसा करायला लावायचा आहे. रोजचं एक पेज जे आहे ते तुम्ही त्यांना समजावून सांगा. जे पण त्यांना तुम्ही वाचन करून दाखवत आहात तर त्याचा तुमच्या भाषेमधला मिनिंग काय आहे आणि त्याला इंग्लिशमधून काय म्हणतायत हे सांगणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरामधल्या प्रत्येक वस्तूचं इंग्लिशमधून त्यांना नाव येणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला सुद्धा त्या गोष्टींची माहिती करून घेणं गरजेचं आहे. आपलं जे बोलणं आहे तर ते इंग्लिशमधून बोलणं जास्त करा, म्हणजे की जसं तुम्ही मुलांना जे पण काही बोलत आहात तर ते जर तुम्ही पण इंग्लिशमधून केलं तर मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो इंग्लिश बोलण्याचा, मुलांचा अभ्यास चांगला सुधारतो आणि मुलांना वेगळे एफर्ट्स भाषा शिकण्यासाठी नाही घ्यावे लागत आहे जर तुम्ही ते घरामध्ये कंटिन्यू केलं तर. तर अगदी सोपं आहे की तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धती ह्याच अशा वापरणं खूप हे नाही आहे की तुम्ही ह्याच पद्धतीने करा. जर तुम्ही प्रॉपर मुलांकडे एक पेज रोजचं घेत आहात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये जर कन्व्हर्सेशन चांगलं ठेवत आहात तर तुम्हाला खूप सोपं जाईल तुमच्या मुलांना अभ्यास करवणं आणि तुम्हाला स्वतःला रिझल्ट दिसतील की तुमची मुलं ॲक्च्युली त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या गोष्टींमध्ये चांगले एक्सपर्ट होत आहेत आणि मुलांचे मार्क्स पण वाढत आहे. याचप्रमाणे खूप महिलांना मी हे पण सांगेल की तुम्हाला आज इंग्लिश येणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की उद्या तुमची मुलं काय अभ्यास करत आहेत ते तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. म्हणून स्वतःला असं खूप जणी पर्सनॅलिटीकडे लक्ष देत आहेत. बऱ्याच महिला मला रेग्युलरली मेसेजेस करत असतात, मॅम हे कसं करायचं आहे. मी तुम्हाला हे पण सांगेल की पर्सनॅलिटीमध्ये खूप जास्त वाटा पडतोय तो तुमच्या भाषेचा आणि तुम्ही इंग्लिश किती व्यवस्थित आणि पद्धतशीर बोलत आहात त्या गोष्टीचा. जर तुम्ही इंग्लिश शिकलात तर तुम्हाला खूप गोष्टींमधली माहिती मिळते. म्हणून जर तुम्हाला पण शिकायचं असेल तर तुम्ही नक्की कॉल किंवा मेसेज करा. नवीन बॅच ॲक्च्युली चालू होत आहे, बऱ्याच जणांचे ॲडमिशन चालू झालेले आहेत आणि बुधवारपासून बॅच चालू होत आहे. म्हणून ज्या पण महिलांना ॲडमिशन घ्यायचे त्यांनी कॉल करा किंवा मेसेज करा. आणि दुपारी तुम्ही तुमच्या मुलांचा अभ्यास कशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही कुठल्या टिप्स वापरू शकताय यावर सेशन आहे उद्या. आणि आजचं सेशन आहे की या हळदी कुंकाला तुम्ही तुमच्या स्वतःचा मेकअप स्वतः कसा करू शकताय त्यावर सेशन आहे. तर तुम्हालाही माझे फ्री सेशन अटेंड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि अशाच वेगळ्या वेगळ्या सेशनसाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. बेसिक इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस गुरुवारपासून चालू होत आहे आणि शेअर मार्केटचे क्लासेससुद्धा उद्यापासून चालू होत आहे. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचे असतील त्यांनी नक्की ॲडमिशन्स घ्या. आमच्याकडे तुमच्यासाठी लहान मुलांच्या tuition, share market, English speaking तसेच प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग असे वेगळे वेगळे क्लासेस आहेत. तुम्हाला ज्याही क्लासला ॲडमिशन घ्यायचं असेल तुम्ही मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.